खुश खबर, सैनिक समाज पार्टीच्या दृष्टीने खुशखबर अशी आहे की अहमदनगर शहरातील वकील वर्गांना सैनिक समाज पार्टीने मध्ये जोडण्यासाठीच काही घटना घडल्या. आजपर्यंत आम समाजातील नागरिक, वकील असतो, डॉक्टर, इंजिनियर असो, त्यांच्या दृष्टीने ही पार्टी म्हणजे फक्त सैनिकाची आहे का, हा जो प्रश्न होता त्याचं क्लिअर झालेलं आहे. वकील वर्गांच्या लक्षात आलं आहे की ही सर्वसमावेशक पार्टी आहे, सर्वसमावेशक विचारधारा आहे, सर्व सुशिक्षित नागरिकांना सामावून घेणारी विचारधारा आहे. त्यामुळे ही खुशखबर याच्यासाठी देण्यात येत आहे की अहमदनगरमधील माजी अध्यक्ष ॲडव्होकेट दरंदले साहेब यांच्या कन्येने विधी क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल तिचं सैनिक समाज पार्टी मार्फत गौरव करण्यात आला, अभिनंदन करण्यात आलं. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे ती फक्त सैनिकासाठी नाही, सैनिक शब्द फक्त धैर्यासाठी आहे. धैर्यवान नागरिक हा सुशिक्षित नागरिकांचा मिलाप आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी आज अशी खुशखबर देत आहे की अहमदनगरमध्ये दुसरी जी एक घटना घडली की आयुक्ताला भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे फरार व्हावं लागलं आहे. त्यामुळे महानगरपालिका हे एक भ्रष्टाचाराचा अड्डा आहे, तो समाजापुढे एक्सपोज झाला आहे. त्यामध्ये साथ देणारे भूमाफिया, बिल्डर असतील ते सुद्धा कोमात गेले आहेत. त्यामध्ये एक भूमाफिया असणारे आत्ताचे अध्यक्ष, बारचे अध्यक्ष, त्यांची पण मी काल एक पोलीस अधीक्षकाकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्यामुळे हे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्हीचा मिलाप होऊन वकील वर्गाने, अहमदनगर येथील वकील वर्गाने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला संमती दिली आहे, साथ देण्याचं केलं आहे. त्याचा परिणाम असा होणार आहे की अहमदनगर जिल्ह्यातील 13ची 13 आमदारकीच्या पदासाठी सुशिक्षित समाज उमेदवारी करण्यासाठी पुढे येणार आहे, वकील पुढे येणार आहेत आणि सर्व समाज पुढे, सुशिक्षित समाज पुढे येऊन या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. म्हणून ही खुशखबर घटना घडतात. समय किसी का बैठा नहीं रहता, त्याचा अर्थच असा आहे की जातील दिवस असे म्हणतात, त्यामुळे दिवस येणार आहेत, सैनिक समाज पार्टीचे दिवस येणार आहेत. आणि नक्की या good start is half done प्रमाणे सैनिक समाज पार्टीचं या महाराष्ट्रामध्ये सरकार येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच या घटनेमुळे 200+ आमदार निवडून येणार आहेत आणि तेही सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये आम समाजातील सुशिक्षित इमानदार नागरिक जोडल्यामुळे ते शक्य होणार आहे. म्हणून सर्व वकील वर्गांना आणि सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर सर्वांना, प्राध्यापकांना धन्यवाद. भारत वर्ष की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.